डोसा बोलता, Set dosa.
कोणचा डोसा? Set dosa. Set dosa बघा मस्त फुलला आहे. इथे सगळे कुठचे डिश काळ्या पाटीचे. हा साडेतीनशेला किती आहेत? आपण या मच्छीवर अजून काय घेतलं होतं तर आपण घेतलं होतं बघा. मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. या व्हिडिओला चालू करूया. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, तुमचं आपल्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनल मेहुल चिपळूणकरमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सुट्टीचा वार आणि त्यानिमित्ताने मी कुठे चाललो आहे? मी चाललो आहे शहापूरला, म्हणजे सासूरवाडी. सकाळच्या वाजल्या साडेआठ. तसं आपण एक काही एक फूड वगैरे एक्सप्लोर करू. शहापूर हा ठाणे जिल्ह्यातील शहापूर हा तालुका आहे. तिथे काय काय मजा येणार आहे त्या संपूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघून चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला प्रवासाला सुरुवात करूया. सकाळच्या वाजल्या साडेआठ, तरी इथे शहापूरला जायला दीड तास लागतो इथून आणि जाताना काय प्रवासात काय इन्फॉर्मेटिव्ह वाटत नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन. या प्रवासाला सुरुवात. प्रवासामध्ये पुढे सरकताना आपण कुठे आल्या बघा, आपल्या फ्रे आपल्या आवडत्या स्नॅक्स कॉर्नरला, अण्णाज कॉर्नर, खोपट शाखेच्या अगदी समोर अण्णाचं हे स्टॉल आहे. भरपूर अशी गर्दी असते. मस्तपैकी गरमागरम मसाला डोसा केला जातोय, मेंदूवडा सांबार गरमागरम. चला आपण त्याचा आस्वाद घेऊया. न्याहारी करून घेतो आणि तुम्हाला भेटतो. छान असा नाश्ता गरमागरम, खोपट शिवसेनेच्या अपोजिट.
पार्सल चालीस.
हा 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 क्या बात आहे, मस्त मेंदूवडा सांबार.
एक तो चटनी दे दे खाली. बड़ा नहीं पड़ा, बड़ा नहीं पड़ा.
सांबार इथं छान असतं आणि चटणीचं छान असते. मला तर नेहमीच आवडतं. तुम्हाला जमल्यास नक्की इथे जवळपास कुठे आलात तर ट्राय करा. अण्णा स्नॅक्स कॉर्नर स्टॉल, खोपट शिवसेनेच्या अपोजिट एक्झॅक्ट.
पार्सल कर दे.
मी घेतलाय मेंदूवडा सांबार, माझा आवडता. मला सांबार टाकून नाही, सांबार सेपरेट लागतो, तर तसा मी घेतलेला आहे. आणि इथे बघा उत्तप्पा चालू आहे, मसाला वगैरे टाकलेला आहे, उत्तप्पा चालू आहे.
क्या मेदू वडा इडली दे, दूसरे एक प्लेट पार्सल दे उनके दे दे. हाँ
अण्णा कॉर्नर. चला न्याहारी करून घेऊया. वडे सोडले जाते.
हाँ इडली वड़ा, इडली वड़ा.
ये क्या अण्णा, इसको क्या बोलते हैं?
तो बोलता सेट डोसा बोलता, Set dosa.
कौन सा डोसा? Set dosa. Set dosa बघा मस्त फुलला आहे. इथे सगळे कुठचेही डिश घ्या, मसाला डोसा, साधा डोसा, मेंदूवडा सांबार, इडली सुद्धा आहे आणि सेट डोसा.
हाँ हो गया. हाँ एक मसाला डोसा बाकी है. तीन मसाला डोसा, दो सादा और छह वड़ा.
बघा मेंदूवडा सांबार कसा तयार केला जातोय. यम्मी फूड असते. मी सा मेंदूवडा खाऊन घेतोय.
ले एक पकड़ ले.
असा काय सेट डोसा आहे.
दो मिनट, दो मिनट.
इडलीचा केली जाते या भांड्यामध्ये.
चलो चलो हो गया अभी. हाँ खाने के लिए.
असं काय अण्णाचा स्नॅक्स कॉर्नर आला तर नक्की भेट द्या आणि एक्सप्लोअर करा.
एव्हरी डेचा बिझनेस आहे हा. Monday Friday, Monday to Friday आणि सॅटर्डे संडे. गरमागरम तुम्हाला मस्त वस्तू मिळते. इडली बघा ना मित्रांनो, काय फ्रेश आहे, मस्त इडली फ्रेश. कॉर्नरला आलात खोपट शिवसेनेच्या अपोजिट तर इथे बघा ना मस्त फ्रूटचं कॉर्नर आहे. काय एकदम फ्रेश फ्रूट आलेत. सकाळ सकाळ फ्रूट बघायला मस्त मजा वाटली. सगळी फ्रेश फ्रूट आहेत. कलिंगडच आलेत. हे बघा दादा, बघा कुठच्या गावचे कलिंगड?
ये रायगडचे.
रायगडचे कलिंगड मस्त लाले लाल असतात.
लाल लाल आहे.
लाल लाल आणि हमखास गोड असणार याची खात्री आहे तुम्हाला. पन्नास साठ सत्तर ऐंशी असं चाटपाटमध्ये कट करून देणार ना व्यवस्थित.
एकदम लाल लाल आहे, गोड गोड.
हमखास लाल लाल कलिंगड मिळणार आणि गोड. आपण बोलतो आता शहापूरला रस्त्यामध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला काय दाखवलं नाही मिळालं, पण आपण आलो मटणच्या शॉपमध्ये. मटणामध्ये आपण काय घेतलं ते मटणामध्ये खिमा चॉप होत आहे. हा आहे मटणाचा खिमा. शहापूरचं मटण फेमस आहे, बरेच जणांपैकी तुम्हाला आपल्या की माहीत असेल. तर त्याच्यामध्ये आपण घेतला आहे खिमा. मस्त खिम्याचं चॉपिंग होत आहे, खायला एकदम मजा येणार आहे. हा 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 ताजं ताजं मटण बोकडाचं आणि त्याचा हा खिमा. तुला सुद्धा माई शिवरात्री शिवरात्रीचा उत्सव बऱ्याच मोठ्या प्रमाणात आणि उत्साहामध्ये साजरा होतो. आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये तुम्ही समोर बघू शकता अशी काय कार्यक्रम पत्रिका आहे. गंगास्थान, गंगास्थान शहापूरला शंकर बाप्पाचा खूप फेमस आहे. तुम्हाला जर यायला चान्स मिळाला तर नक्की या, किंवा बऱ्याचपैकी आपल्या आपले स सबस्क्रायबर मंडळी शहापूरला येत असतील या उत्सवासाठी, तर नक्की जरूरी अशी काय कार्यक्रम पत्रिका आहे. ओम नमः शिवाय. मार्केटमध्ये आलं तर मच्छी बघा, ही मोठी कोलंबी, मोठी कोलंबी. आणि कुठचा मासा मावशीचं नाव?
शेवग्या.
शेवग्या. आणि ही मागे दिसते ती
वाम.
हा वाम आहे, हा वाम आहे.
वाम आहे वाम.
आणि ही कट केलेली.
कटले.
चला अशी छानशी मच्छी मावशीकडे शहापूरला मिळते, आला तर नक्की भेट द्या. मावशी खेकडे जरा साईज लहान आहे ना,
हा. मोठा आहे.
कसे दिला कसे दिला खेकडे?
साडे
काळ्या पाटीचे. हा साडेतीनशेला किती आहेत?
साडेतीनशे.
अच्छा अड्डा आहेत, साईज लहान आहे जरा.
हे बघा, हे वाडी कटला गावठी वाम.
वारीस कटला आणि गावठी आहे ना हा.
हा, गाव.
आणि टेस्टला एकदम मस्त की ना आपली नदीची मच्छी.
हा.
बघा मस्तपैकी नदीची मच्छी शहापूर ग्रामपंचायत की ज्या मावशीला बसतात सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम. नदीची ताजी ताजी मच्छी आपण घेतल्या त्या शेवंड्या नदीच्या, आणि मावशी कशी साफ करून घेते ते आपण बघूया. हे बघा पुढच्या मिशा वगैरे काढल्या जातात.
दोन भाग करणार ना मावशी? हे बघा, अशी घाण सुद्धा त्याच्यातली साफ केली जाते त्याच काडी वापरून. करेक्ट. शक्यतो तुम्ही शेवंड्या घेतल्या तर ज्या कोळणी असतील त्यांच्याकडून साफ करून घ्या. आणि त्याच्यात दोन पार्ट केल्या तर भरपूर खाण्यासाठी याच्यामध्ये मटेरियल असतं आणि टेस्टला काय म्हणा मित्रांनो, एकदम जबरदस्त मंडळी. ही बघा, परत एकदा बघा कशी काय साफ केली जाते. त्याला मिशा उडवल्या जातात, साईडने कट केली जाते. आणि हा बघा याच्यातला हा घाण अशी त्याच्यातली पदार्थ जो काय असतो तो त्याच्यात मिशीने काढला जातो आणि दोन पार्ट केले जातात. बघा, दोन आपण अर्धा किलो घेतल्या, चार आल्या, दोन मोठ्या दोन लहान. साईज बघा काय जबरदस्त साईज आहे, मजबूत साईज आहे. चला मंडळी, ह्याच्यामध्ये आता आपण हे घरी घेऊन जाऊ आणि त्यातला पुढचा कालवणाचा भाग मी तुम्हाला दाखवतो. अशी काय मच्छी मावशीकडे आहे, नदीचा मासा. आपण आलो आहोत मटण आणि मच्छी घेऊन. तुम्ही बघितलं फिश आणि मटण घेऊन आलो. भा आता पुढे आपण आलो आहोत भावसार कोल्ड्रिंक हाऊसला. तर आपल्या तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल शहापूरला केसर केसर चार केसर आपण पार्सल घेतोय. मग कशी काय भावसारची फेमस शहापूरची लस्सी बनवली जाते. बरेचसे यांच्यामध्ये फ्लेवर आहेत. आपण आता सध्या घेतोय केसर. या अगोदर जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलचे नक्की बघा, ह्यांचा आपण डिटेल व्हिडिओ केलेला आहे. शहापूरमध्ये खाडे विद्यालयाच्या बाजूला भावसार कोल्ड्रिंक हाऊस असा का दादांचा इथे स्टॉल आहे. किती वर्षाचे आपलं चा जुनं आहे सर? हो ना, चाळीस पंचेचाळीस वर्ष ह्यांचं एकदम त्याच्यामध्ये दांडका हात आहे आणि बरेच जण यांचे लस्सी घ्यायला येतात. समर असू दे, विंटर असू दे किंवा रेनी सीझन, ऑल सीझन्स म्हणजे चालू असतं. Monday to Sunday all day ना, ऑल डे संध्याकाळी सात साडेसातपर्यंत चालू असतं. आणि समर डेमध्ये तर हे भावसार कोल्ड्रिंक जी लस्सी आहे ही खूपच फेमस आहे. प्लेन लस्सी, केसर लस्सी आणि असे बसे बरेच काय फ्लेवर आहेत ह्यांच्यामध्ये. कुठकुठचे फ्लेवर आहेत तर आपण बघा आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता. वीस रुपये पर असा ग्लास आहे. आणि भावसार कोल्ड्रिंक हाऊसला हे बघा असे काय. दुपारचे वाजले आहेत एक आणि आपल्या जेवणाचा टाइम झालेला आहे. मगाशी तुम्हाला मी इथे आपण घेतला होता खिमा आणि मच्छी हे दाखवलं. जेवणाची बघा मस्तपैकी तयारी करण्यात आलेली आहे. लज्जतदार असं जेवण आहे. तुम्ही बघू शकता शेवंड्या हा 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 मस्त छानपैकी शिजवलेले आहेत. या आपण तिथे शेवंड्या घेतल्या होत्या, कप कट पीस केले होते कोळणीकडून. आणि आता ह्या जेवणाची मी मजा घेतो. आपल्याला बरोबर तांदळाची भाकरीसुद्धा आहे. आणि आपण या मच्छीवर अजून काय घेतलं होतं तर आपण घेतलं होतं बघा बोकडाचा मटण बारीक करून आणि त्याचा खिमा, मस्तपैकी खिमा घेतला होता. हा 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 कलर बघा ना मित्रांनो, छानपैकी आलेला आहे गरमागरम असा खिमा. चला तर हा आपले फिश फिश मस्तपैकी आणि खिमा या चांगल्याच्या लज्जत जेवणाचा आम्ही आनंद घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe channel. Thank you.